उन्हाळा विशेष आज आपण खमंग खुसखुशीत मस्त असे तोंडाला चव आणणारे, शरीराला थंडावा देणारे आज आपण थालीपीठ कसे बनवायचे ते बघणार आहोत. तुम्ही बऱ्याच वेळेस वेगवेगळ्या भाज्यांचे थालीपीठ ट्राय केले किंवा खाल्ले असतील. अतिशय हे थालीपीठ अतिशय खमंग खुसखुशीत बनवून तयार होतात. पोटाला थंडावा देणारे, मनाला तृप्ती देणारे मस्त असे आज आपण थालीपीठ कसे बनवायचे ते बघणार आहोत. खूप मस्त तयार होतात, अप्रतिम चवीचे लागतात. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यालाही क्लिक करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे थालीपीठ करण्यासाठी चिगळची भाजी घेतलेली आहे. या चिगळच्या भाजीला चिवळ, रानगोळ, बारीक पानांची भाजी किंवा घोळ भाजी असं देखील म्हणतात. अशा विविध नावाने ही भाजी ओळखली जाते संपूर्ण महाराष्ट्रात. ती मी मिठाच्या पाण्यात एक 20 मिनिट ठेवली, म्हणजे माती असते भाजीला, जमिनीवरती असते, त्यासाठी आपल्याला ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची 2 ते 3 पाण्याने आणि 20 मिनिट मिठाच्या पाण्यात ठेवायची, म्हणजे जी काय माती असते ती सर्व निघून जाते. तर जशी तशी आपण जर नाही केली तर कचकच लागू शकते. त्याच्याकरता आपल्याला ही स्वच्छ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. आणि ही भाजी खूप वऱ्हाड, विदर्भ, खानदेश, विदर्भामध्ये आवडीने ही भाजी केली जाते. ही भाजी प्रकृतीने खूप थंड आहे आणि या भाजीची लागवड केली जात नाही. जिथे पीक पेरलेलं आहे तिथे तिथे लागून भाजी येते. पौष्टिक देखील खूप आहे ही भाजी, चिगळची भाजी. उन्हाळ्यामध्ये तर विशेष करून या भाजीचे सेवन केले जाते, म्हणजे खूप थंड आहे ही भाजी. आता ही आपल्याला भाजी स्वच्छ धुतल्यानंतर चिरून घ्यायची आहे बारीक अशी. चिवळ्याच्या भाजी शरीरातील उष्णता कमी करणारी. चिवळ्याची भाजी शीतल, ग्राही, रोगभर किंवा रक्तशुद्धी करणारी आहे. हातापायाची व डोळ्याची होणारी जळजळ चिगळच्या भाजीने कमी होते. आता ही इथे मी चिरून घेतलेली आहे ती भाजी. आता आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायची, संपूर्ण अशी चिरून घेतलेली आहे. मी इथे थालीपीठ करण्यासाठी एक मोठं ताट घेतलेलं आहे कणिक मळायचं. त्याच्यामध्ये आता आपल्याला 3 कप गव्हाचं पीठ घ्यायचे, स्वच्छ चाळून घेतलेलं, आणि 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हे पीठ वाटीने देखील घेऊ शकता घरातल्या. आणि 1 कप आपल्याला बेसन पीठ घ्यायचे. तुम्ही हे किंवा पूर्ण ज्वारीच्या पिठाचे देखील करू शकता, पण मी ते अर्ध गव्हाचं पीठ घातलेलं आहे. इथे वाटण करण्यासाठी एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच अद्रक तुकडा, 2 हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरची आणखीन घेऊ शकता. मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आपला ओबडधोबड. इथे या पिठामध्ये अर्धा चमचा हळद टाकायची. घरगुती लाल तिखट बनवलेलं अगदी 2 चमचे टाकायचे किंवा लाल तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. हिंग टाकायचा चिमूटभर. आता या पिठामध्ये 1 चमचा ओवा टाकायचा. ओवा हा असा हातावरती चोळून टाकायचा, फ्लेवर खूप छान होतो तो ओव्याचा. आणि इथे मी धने पावडर टाकलेली आहे 1 चमचा. धने पावडर अवश्य टाका, थंड असते उन्हाळ्यात. आणि इथे 1 ते 1.5 चमचा गरम मसाला आणि जिरे पावडर आहे ती खलबत्त्यामध्ये कुटून टाकलेली आहे, 1 चमचा टाकायची जिरे पावडर. आता चवीनुसार मीठ घालायचे पिठामध्ये. मीठ घातल्यानंतर सुरुवातीला आपण अद्रक, लसूण, मिरचीचं जे ओबडधोबड वाटण करून घेतलेलं ते सुद्धा आता आपल्याला ह्याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आपण सुरुवातीला चिगळची भाजी आहे ते चिरून घेतली होती बारीक अशी, ती सुद्धा यात आपल्याला पिठामध्ये टाकायची आहे. आणि व्यवस्थित असे या भाजीमध्ये पिठं असे एक व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. सुरुवातीला मिक्स झाले की म्हणजे सर्व एकत्रित असं तिखट मीठ वगैरे व्यवस्थित मिक्स होतं. आणि पाणी घ्यायचं आहे, पाणी थोडं थोडं टाकत आपल्याला हा घट्टसरच गोळा मळून घ्यायचा आहे. कारण आज आपण 2 प्रकारे थालीपीठ करणार आहोत, म्हणजे एक लाटून करणार आहे आणि एक थापून करणार आहे. त्यामुळे मी इथे घट्ट मळणार आहे. नवशिक्या ज्या मुली असतात त्यांना थापून थालीपीठ करता येत नसल्यामुळे मी इथे लाटून सुद्धा तुम्हाला थालीपीठ दाखवणार आहे. आता इथे मी घट्टसर गोळा मळून घेतलेला आहे. चांगला घट्टसर गोळा मळून घ्यायचा, कारण काय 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 होतं पातळ देखील होतो, जास्त वेळ ठेवायचं नाही. अगदी आपल्याला 20 मिनिट हा गोळा झाकून ठेवायचा मळून घेतल्यानंतर. आता आपण ही पीठ आहे ते आपल्याला गोळा करून घ्यायचं आणि आता आपल्याला हे लाटून घ्यायचे. कारण लाटून कशामुळे करायचं, तुम्ही लाटून देखील करू शकता आणि थापून देखील करू शकता, पण मी तुम्हाला दोन्ही पद्धतीने आज मी तुम्हाला चिगळच्या भाजीचे थालीपीठ आणि लाटून देखील दाखवणार आहे. आता इथे आतमधून तेल लावायचे आणि आपल्याला चपातीला आपण कसं करून घेतो अगदी तसंच करून घ्यायचे घडी करून. आता हे पिठामध्ये आपल्याला हे उंडा घोळून घ्यायचा आहे. घोळून घेतल्यानंतर लाटून घ्यायचं या पद्धतीने. आपण पराठा कसा लाटतो ना अगदी तसंच लाटून घ्यायचं ह्याला, बघू शकता. त्यासाठी इथे मी घट्ट पीठ ठेवलेलं होतं. पातळ केलं तर चिगळचे आपल्याला लाटून करता येणार नाहीत थालीपीठ, त्यासाठी आपल्याला हे घट्ट पीठ ठेवूनच आपल्याला हे लाटून घ्यायचं. बघू शकता या पद्धतीने मी छान असं याला पातळ लाटून घेतलेलं आहे. आता इथे बाजूलाच मी लगे तवा गरम करायला ठेवलेला आहे. तवा आपल्याला मीडियम हीटवर गरम करून घेतलेला आहे. तव्याची आत आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि तव्यावरती हा आपल्याला सोडून घ्यायचा आहे थालीपीठ. आणि आता आपल्याला हे दोन्ही बाजूनी छान भाजून घ्यायचे. आता आपल्याला पलटी मारून घ्यायचे. पलटी मारून घेतली की ब्रशने आपल्याला तेल किंवा तूप देखील लावू शकता. इथे मी तेल लावतीये.
खूप मस्तच लागतात हे. तुम्ही लाटून देखील करू शकता आणि किंवा थापून देखील करू शकता, दोन्ही अप्रतिम चवीचे लागतात हे. आता दोन्ही बाजूने छान असं खरपूस मस्त असं भाजून घ्यायचंय. अगदी घरभर असा सुवास दरवळतो ह्याचा थालीपीठाचा, इतकं मस्त हे लागतं चिगळच्या भाजीचे थालीपीठ. आता दोन्ही बाजूने खरपूस असे भाजून घ्यायचे मस्त असे, बघू शकता अगदी कलर मस्त आलेला आहे. आता छान असे खरपूस छान भाजून घेतले दोन्ही बाजूनी. आता आपल्याला हे काढून घ्यायचंय. तव्यावरून आपल्याला हे ताटामध्ये काढून घ्यायचं. मस्त झालेलं आहे, खूप छान दिसतं, बघू शकताय. आता तुम्हाला दुसऱ्या पद्धतीने म्हणजे थालीपीठ थापून कसं करायचं ते दाखवणार आहे. तर इथे मी छोटासा गोळा घेतलेला आहे पोळी एवढा, आणि आपल्याला थोडं थोडं पाणी घ्यायचंय. पाणी लावत लावत आपल्याला हे पीठ आपल्याला पातळ करून घ्यायचंय, कारण घट्ट गोळा होता त्याच्याकरता आपल्याला पातळ करून घ्यायचंय, मऊसर असा गोळा. आपण भाकरीला चुरतो कसा ना, अगदी तसं चुरून घ्यायचं, मऊसर करून घ्यायचं. भाकरीला आपण मऊसर करतो तसं. आता मऊसर करून घेतल्यानंतर गोळा करून घ्यायचा. सुरुवातीला पाणी टाकायचे कपड्यावरती आणि म्हणजे हपका मारायचे. गोळा करून घेतलेला गोळा ठेवायचा मधोमध आणि थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापत असताना मध्ये मध्ये असं पाण्याचा हात घ्यायचा बोटाचा, म्हणजे काय होतं थालीपीठचं पीठ आहे ते बोटांना अजिबात चिटकत नाही. मस्त असं एकसारखं थालीपीठ थापलं जातं. व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे जे बोटाने पीठ आहे ते पुढे सरकवायचं, पातळ थापून घ्यायचे. तुम्ही इथे पाहू शकता छान असं पातळ थालीपीठ थापून घेतलेलं आहे. थालीपीठला गोलाकार झालेला आहे, व्यवस्थित भाजले जावं. व्हिडिओमध्ये दाखवते आपण मधोमध होल करून घ्यायचे आहेत. थालीपीठला होल करून घेतल्यानंतर आता आपल्याला वरती सुद्धा तेल लावायचे थालीपीठाला होल करून घेतल्यानंतर. बघू शकता एकसारखं तेल लावायचं म्हणजे खाली चिटकत नाही आपलं तव्यावरती टाकल्यानंतर. आता तयार करून घेतलं थालीपीठ भाजून घेणार. तवा देखील मस्त कडकडीत गरम झाला आहे. सुती कपड्यासकट हे थालीपीठ घालायचं आहे तव्यावरती. सुती कापड हळूहळूपणे काढून घ्यायचं आहे. मस्त असं थालीपीठ दोन्ही बाजूनी आपल्याला मध्यम ते मंद आचेवरती भाजून घ्यायचे आणि थालीपीठ बाजूंनी होलावरती कडेने तेल सोडायचं आहे आणि पाणी सुद्धा असं मारायचं आहे हपका पाण्याचा. आता या थालीपीठावरती झाकून ठेवायचं. अगदी मध्य ते मंद आचेवरती खरपूस भाजून घ्यायचे खालच्या बाजूने. आता एक 5 मिनिटांनी आता आपण हे झाकण उघडूयात. आता वरची बाजू देखील सुकली देखील आहे, बघू शकताय. आता आपल्याला ह्याला पलटी मारून घ्यायची आहे. या थालीपीठाला कडेने कडा आहे त्या सोडून घ्यायच्या उलताण्याने या पद्धतीने आणि याला पलटी मारून घ्यायची थालीपीठाला. बघू शकताय मस्त असा कलर देखील आलेला आहे वरच्या बाजूने. आता हे दोन्ही बाजूनी आपल्याला पलटी म्हणजे बदली करत आपल्याला हे जी आपल्या दोन्ही बाजूने छान असं खरपूस मस्त असं हे थालीपीठ भाजून घ्यायचंय.
आता याला पलटी मारून घेणार आहोत आपण. बघू शकताय मस्त असं खरपूस देखील भाजलं देखील आहे हे थालीपीठ. हे थालीपीठ मस्त असं खरपूस देखील भाजलं देखील आहे. आता तव्यावरून आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचे. आता आपण इथे सर्व राहिलेले थालीपीठ देखील चिगळच्या भाजीचे करून घेतले आहेत. बघू शकताय अगदी मस्त दिसत आहेत. खायला तर म्हणा इतके चवीचे लागतात. तुमच्या तोंडाला जर चव नसेल तर तुम्ही हे करून बघा. आणि हो, उन्हाळ्यात ही भाजी खूप थंड असते, त्यामुळे आवर्जून करा. आणि ही उन्हाळ्यामध्ये भाजी कुठेही तुम्हाला भाजी मार्केटमध्ये दिसेल तर तुम्ही या पद्धतीने ही भाजीचे चिगळच्या भाजीचे थालीपीठ करून बघा. तुम्हाला देखील आवडतील आणि तुमच्या घरच्यांना देखील आवडतील. चिगळच्या भाजीने खाल्ल्यामुळे भाजी शरीराची उष्णता कमी करते आणि खूप थंड देखील हातापायांची व डोळ्यांची होणारी जळजळ चिगळच्या भाजीने कमी होते. तर या उन्हाळ्यामध्ये ही चिगळच्या भाजीचे थालीपीठ नक्की करून बघा आणि कशी झाले ते कमेंट करून नक्की सांगा. अशा छान छान रेसिपीसाठी वैष्णव रेसिपी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त जणांपर्यंत ही रेसिपी शेअर करा. वेळात वेळ काढून माझी ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. अशाच मस्त खमंग आणि खुसखुशीत रेसिपीमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.